नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मज्जेत आहेत का? आज मी तुम्हाला आहे ना मुंबईचा फेमस पदार्थ बनवून दाखवणार आहे. वळखा बरं कोणचा आहे तो. तुम्हाला मुंबईचा फेमस Tawa Pulao बनवून दाखवणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करू. इथं पहा, पुलाव बनवायला आहे ना मी बासमती तांदूळ शिजून घेतलाय. हे तांदूळ आहे ना जास्त नाही शिजवायचा, सत्तर ते ऐंशी टक्के शिजवायचा. हे Tawa Pulao आहे ना तुम्ही लोखंडी तव्यात बनवा नाही तर कढईत बनवा. तर मी कढईतच बनवून दाखवणार आहे. ही कढई आहे ना माझी लोखंडाचीच आहे. याच्यात आहे ना थोडं तेल घालू, एक चमचा बटर घालू, लसूण अद्रकची पेस्ट घालू, बारीक कापलेला कांदा घालू. कांद्याला आहे ना थोडस परतून घेऊ. कांदा आहे ना थोडासा परतलाय, आता याच्यात गाजर घालू, शिमला मिरची घालू, ह्यो घेवडा आहे ना सर्वांनी आहे ह्यो घालू. घेवड्याच्या शेंगा म्हणतात याला. याला आहे ना एकदा असं परतून घेऊ. आता हे टमाटे घालू. आता हे वाटाणा आहे, वाटाणा घालू. हिरव्या वाटाण्याला आहे ना तुम्ही मटर म्हणतात ना बाळांनो, तेच आहे. आता या सगळ्या भाज्या आहेत ना तीन चार मिनिटं चांगल्या परतून घ्यायच्या. तुम्हाला आहे ना बाळांनो ज्या भाज्या आवडतात ना त्या घाला, तसं काही नाहीये. तीन हिरव्या मिरच्या घालू, उकाडलेल्या बटाटे जे आहेत ना म्या फोडी करून घेतल्या त्या घालू. एक चमचा आहे ना ही लाल मिरची पावडर घालू. आता हे पावभाजी मसाला घालू, चवीप्रमाणे मीठ घालू. आता याला मस्त पैकी असं हलवून घेऊ. आता आपल्या भाज्या शिजायसाठी ना थोडं पाणी घालू. पहा आपल्या भाज्या कशा शिजून राहिल्या, छान शिजून राहिल्या. दोन चमचे शेजवान चटणी घालू, कोथिंबीर घालू. याला आता छान परतून घेऊ. शेजवान सॉस घाला नाही तर शेजवान चटणी घाला, ही तुम्हाला बाजारामध्ये ना विकत भेटत. पालेभाज्या तर आपल्या घरच्याच असतात, आहे का नाही बाळांना सोपं? ना अजून थोडं बटर घालू. आपल्या भाज्या आहेत ना व्यवस्थित शिजल्यात. आता आपण हे शिजवलेला तांदूळ घालू.
याला आता छान पैकी परतून घेऊ. हे बघा, याला आहे ना तीन ते चार मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. किती छान झालाय आपला पुलाव, पहा ना किती मोकळा मोकळा मस्त झालाय. याच्यावर आहे ना जरा कोथिंबीर घालू. मग आवडला का तुम्हाला आजीचा Tawa Pulao? आवडला असेल ना बाळांनो, पटपट लाईक करा आणि शेअर करा. आजीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बरं का बाळांनो. बाळांनो, मी आहे ना इंस्टाग्रामला बी आहे, त्याच्यावर पण मला फॉलो करा बरं का. आपण आहे ना गॅस बंद करू, आपला Tawa Pulao तयार आहे. पहा ना बाळांनो, किती छान झालाय आपला Tawa Pulao. मला माहिती आहे बाळांनो, तुम्हाला कितीतरी बोलावलं तर तुम्ही खायला येणं तुमचं शक्यच नाहीये. तुम्ही आहे ना घरी येऊन घरी आजी सारखा Tawa Pulao बनवून खा. तुम्ही आहे ना बाळांनो, जे जे माझ्या रेसिपी बनवितात ना त्याचे सगळेजण मला फोटो पाठवीत जात जा आणि मला ना बाळ सगळे फोटो पाठवित आणि मला बघायला खूप आवडत आहेत. बाळांनो, आपल्याकडे आहे ना काळा मसाला आहे, कांदा लसूण मसाला पण आहे, सोलापुरी कुरकुरीत शेंगदाणा चटणी पण आहे, तरीची लाल मिरची पावडर पण आहे. खास तुमच्यासाठी ना बाळांनो आपण दसऱ्याला तीन नवीन मसाले पण आणले. तर पहिला आहे ना गोडा मसाला आणि दुसरा मटन मसाला आणि तिसरा आहे ना चिकन मसाला. आणि आपले मसाले आहेत ना शुद्ध शाकाहारी मसाले आहेत आणि आपले घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत. बाळांनो, तुम्हाला माझे मसाले घ्यायचे असले ना तर तुम्ही या व्हॉट्सअप नंबरवर फोन करा किंवा मेसेज करा, मग तुम्हाला आहे ना घरपोच मसाले मिळून जाते. आपण आहे ना खेड्यापाड्यात, शहरात आणि पूर्ण भारतात मसाले पाठवितो. एवढंच नाही बाळांनो, आपण भारताच्या बाहेर सुद्धा मसाले पाठवतो. मसाल्याच्या किमतीसाठी आहे ना व्हॉट्सअप नंबरला मेसेज करा, तुम्हाला आहे ना साऱ्या किमती मिळून जाते. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला. Bye bye. <laughs>